नमस्कार, A V P Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलो आहेत लाडकी बहीण योजनेविषयी काही नवीन अपडेट्स. महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना प्रतिमहा पंधराशे रुपये मानधन देण्याचा निर्धार शासनाने केला आहे. निवडणुकीनंतर नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशन संपल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता सर्व पात्र महिलांचे बँक खात्यांमध्ये जमा केला जाईल अशी घोषणा केली. आता या हप्त्याला येण्यास सुरुवात झाली. आता जाणून घेऊया याबद्दल सर्व माहिती विस्तारमध्ये. महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी अशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यास सुरुवात झालेली आहे. चोवीस डिसेंबरपासून सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाडकी बहीण योजना सहावा हप्त्याची रक्कम महिना अखेरीस दोन कोटी पस्तीस लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात तसेच आधार सीडिंग झालेल्या बारा लाख नवीन महिलांच्या खात्यात ही रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल. पहिल्याच दिवशी सुमारे सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार नऊशे एकोणतीस महिलांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा करण्यात आल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी प्रसारमाध्यमाला दिली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अर्थमंत्री अजित पवार व महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या सूचनेनुसार संबंधित विभागाने चोवीस तारखेपासून पात्र महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा पंधराशे रुपयेचा हप्ता जमा करण्यास सुरुवात केली आहे. संबंधित महिला व बालविकास मंत्रालयासाठी पस्तीस कोटी रुपयांची तरतूद या हप्त्यासाठी करण्यात आली आहे. तसेच यापूर्वी आठ ऑक्टोबरला निवडणूकपूर्वी दोन महिन्याचा तीन हजार रुपये एकत्रित हप्ता सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला होता. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नवीन नोंदणी याबाबत भूमिका स्पष्ट केली आहे. निवडणुकीत घोषणापत्रक लाडकी बहीण योजनेच्या पंधराशे रुपये हप्ता एकवीसशे रुपये वाढीव करू अशी घोषणा केली होती. महिलांना आता एकवीसशे रुपये मार्चमध्ये होणारे अर्थसंकल्पात मांडण्यात येईल. यावेळी यावर सकारात्मक विचार केला जाईल. माझी लाडकी बहीण योजना आतापर्यंत अडीच कोटीपेक्षा अधिक लाभार्थ्यांची या योजनेत नोंदणी झाली आहे. अद्याप नवीन नोंदणी या योजनेमध्ये सुरू करण्याचा निर्णय झालेला नाही. ज्या महिला पात्र ठरले त्यांना आतापर्यंत सन्मान निधी पोहोचवण्याचा प्रयत्न सुरू आहे, अशा अदिती तटकरे म्हणाल्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. अशाच युजफुल माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.